शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा रे.
च्या लहानपणी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा इतिहास हा खऱ्या अर्थाने आम्हाला त्या काळात जर समजावून सांगितला असेल किंवा ते संस्कार करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आदरणीय बाबासाहेब पुरंदरे आणि त्यावेळचे विजयराव देशमुख इतिहासकार, शिव इतिहासकार असं त्यावेळी त्यांना सगळेजण म्हणायचे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं व्यक्तित्व, त्यांचं नेतृत्व हे एवढं मोठं होतं की खऱ्या अर्थाने ते पूर्णांक असं व्यक्ती, महान व्यक्ती होते. रामदास स्वामींनी त्यांचं वर्णन केलंय, यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत, जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. असा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा आपल्या विशेषतः लहान विद्यार्थ्यांना समजला पाहिजे. या किल्ल्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा हा इतिहास त्यांच्या मनात रुजला पाहिजे आणि घराघरातून छत्रपती शिवाजी महाराज तयार झाले पाहिजे. त्याकरता या इतिहास लोकांपर्यंत जावा म्हणून या स्पर्धेचं आयोजन आहे.
माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.